भारतीय संस्कृतीत वृषभ राजाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोळा सण संग्रामपूर तालुक्यात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने संग्रामपूरमध्ये वृषभ राजांचे अर्थात बैलांचे विधिवत लग्न लावण्यात आले. शेतीसाठी आजही बैलांचे महत्त्व कायम आहे. वर्षभर शेतशिवाराची कामे, नांगरणी, पेरणी, डवरणी, वखरणी आदी कामांसह शेतमाल तयार करणे, तो सुखरूप घरी आणणे यासह असंख्य कामे वृषभ राजाला करावी लागत असायची. कालांतराने विकासात्मक बदल घडून आता शेतीसाठी बैलांनी ऐवजी यंत्रांची किंवा ट्रॅक्टरची मदत मोठ्या प्रमाणात घेतली जाते. तरी पण शेतीसाठी बैलांची क्रेज आजही कायम असल्याचे चित्र ग्रामीण भागात प्रकर्षाने पाहावयास मिळत मिळते. वर्ष परंपरेनुसार याही वर्षी पोळ्याच्या निमित्ताने बैलांना नदीवर अंघोळ घालून स्वच्छ करण्यात आले. त्यानंतर शिंगांना रंग लावून कपाळी बाशिंग बांधून अंगावर झूल, गळ्यात घुंगरू माळा, कसांडी, केसारी घालून फुलांनी सजवून संध्याकाळी हनुमान मंदिरावर दर्शनासाठी नेले गेले. दरम्यान पोलीस पाटील यांनी दुपारीच पोळा भरण्याचे नियोजित ठिकाणी तोरण बांधले. तोरणाखाली गावातील मानाचे बैल ओळीने उभे राहून मुहूर्तावर मग गावातील पंचलोकांच्या उपस्थितीत वाजत गाजत गुढीचे आगमन झाले. त्यांनी बैलांची विधिवत पूजा करून घाट लावल्यानंतर पोळा फोडण्यात आला. तत्पूर्वी गोरज मुहूर्तावर वृषभ राजांचे विधिवत लग्न लावण्यात आले. तर यावेळी हर हर महादेव सदा नंदीचा उदो उदो असा सामूहिक गजर करण्यात आला. पूर्वी घरोघरी बैलजोड्या होत्या. आज शेतीसाठी यांत्रिक युग आले. बरेच शेती कामे ही यंत्रावर होऊ लागली. पीक पद्धती बदलली, त्यामुळे चाऱ्या पाण्याची टंचाई भासू लागली. लहान सहान गुरे ढोरे सांभाळणे कठीण होऊन बसले. जनावरांचा खर्च वाढीस लागला. या सर्व कारणांमुळे पशुधन कमी होऊ लागले असले तरी शेती कामासाठी बैलांची गरज अधोरेखित होते. MCN news मराठीकरिता श्याम खंडागळे, संग्रामपूर.